स्वागत आहे तुमचं बीइंग अ टीचर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बालमित्रांनो, आज आपण एका शेळीची आणि वाघाची खूप छान सुंदर अशी गोष्ट आपण आज पाहणार आहोत. चला तर गोष्टीला सुरुवात करूयात. गोष्ट शेवटपर्यंत बघा. एका जंगलात खूप प्राणी, पशु, पक्षी राहत होते आणि त्यामध्ये एक शेळीसुद्धा होती. खूप छान पांढरी शुभ्र गोंडस अशी ती शेळी होती. एकदा ती अशीच जंगलामध्ये गवत खात खात तिच्या घरापासून खूप लांब गेली आणि एवढ्या लांब आली आहे हे तिच्या पण लक्षात आले नाही आणि ती तिच्या घरी जाण्याचा रस्ता विसरली. रस्ता विसरल्यामुळे ती खूप घाबरली, कारण तिला वाटले की आता आपल्याला कोणीतरी खाऊन टाकेल. घराचा रस्ता शोधण्यासाठी ती भरपूर चालत राहिली. भरपूर चालल्यानंतर तिला पुढे एक गुहा दिसली. चालत चालत ती त्या गुहेजवळ आली. गुहेजवळ आल्यावर तिने अगोदर अंदाज घेतला की गुहेमध्ये कोणी आहे का. ती गुहा एका वाघाची होती. त्या गुहेत कोणी नाही असा विचार करून तिला असं वाटलं की आपण इथे आता विश्रांती घेऊयात आणि उद्या परत आपण आपल्या घराचा रस्ता शोधूयात. आणि मग ती त्या गुहेच्या आतमध्ये जाते. गुहेत आतमध्ये आल्यानंतर तिला खूप बरं वाटलं आणि तिने विचार केला की आता आपली कोणीही शिकार करणार नाही, आपण इथे छान आरामात एक रात्र राहू शकतो. आणि ती शेळी त्या गुहेत रात्रभर शांत झोपते आणि जेव्हा तिला जाग येते तेव्हा सकाळ झालेली असते. मग ती विचार करते, अरे बापरे, आता खूप उशीर झालाय, आपल्याला आता निघायला हवं. असा शेळी विचार करते तोपर्यंत तिथे बाहेर त्या गुहेत राहणारा वाघ येतो. त्याला जाणवतं की गुहेत कोणीतरी आहे. तो तिथेच बाहेर थोडा वेळ इकडे तिकडे फिरतो. त्याची खात्री पडते की गुहेत कोणीतरी आहे. तो विचार करतो, नक्की कोण बरं असावं गुहेत. आणि शेळीला पण हे कळतं की बाहेर कोणीतरी आलेलं आहे. ती विचार करते की नक्कीच या गुहेत राहणारा वाघ असावा, तो आता आपली शिकार करणार, मग काहीतरी युक्ती केली पाहिजे. शेळी असा विचार करत असते तोपर्यंत तो वाघ जोरजोरात ओरडतो.
वाघाचा आवाज ऐकून शेळी विचार करते, या वाघापासून वाचण्यासाठी आपल्याला काहीतरी युक्ती केली पाहिजे. आणि शेळी मोठ्याने बोलते, बाहेर माझे दहा मित्र आहेत सिंह, त्यांना मी इथेच बोलवलं होतं, ते आता येतील आणि तुला खाऊन टाकतील. हे ऐकून तो वाघ तिथून घाबरून जंगलात दूर पळून जातो. आणि शेळीच्या अशा या युक्तीमुळे तिचा जीव वाचतो आणि तो वाघ जंगलात पळून जातो. तर मुलांनो, या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात? तर या गोष्टीतून आपल्याला शिकायचं आहे, धैर्य आणि चतुराईने संकटावर नक्कीच मात करता येते. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.